नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस नवरात्रीचे न नऊ रंग कोणत्या दिवशी कोणता रंग आहे याबद्दलची माहिती पाहूया. नवरात्रीला सुरुवात ही सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. त्यामुळे नवरात्री नवरात्रीतील जो पहिला दिवस आहे सोमवार बावीस तारखेला पहिल्या दिवशी पांढरा रंग आहे. त्यानंतर दुसरा दिवस तेवीस तारीख मंगळवारी लाल रंग आहे. तिसऱ्या दिवशी मग तिसरा दिवस हा बुधवारी ते चोवीस तारखेला आहे, त्या दिवशी निळा रंग आहे. व त्यानंतर चौथा दिवस हा गुरुवारी पंचवीस तारखेला आहे, त्या दिवशी पिवळा रंग आहे. त्यानंतर पाचवा दिवस शुक्रवारी सव्वीस तारखेला आहे, या दिवशी हिरवा रंग आहे. सहावा दिवस हा शनिवारी आहे सत्तावीस तारखेला, या दिवशी राखाडी रंग आहे. त्यानंतर सातवा दिवस हा रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे, या दिवशी केसरी रंग आहे. व त्यानंतर आठवा दिवस हा सोमवारी आहे एकोणतीस तारखेला, या दिवशी मोरपंखी रंग आहे. व त्यानंतर हा नववा दिवस शेवटचा नवरात्रीतील शेवटचा दिवस मंगळवार आहे तीस तारखेला, या दिवशी गुलाबी रंग आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.